तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. Santosh Bavadane स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
मित्रांनो, आज सकाळचे 10 वाजलेत. आज तारीख आहे 31 जानेवारी 2025. सकाळचे 10 वाजलेत आणि आत्ता आपण आहोत चिंचवड गाव PCMC link road. आपण होतो चिंचवड गावातून एक बुकिंग आणली होती, सॉरी चिंचवड स्टेशनवरून बुकिंग आणली होती एक. आपली भवानी झाली आता 50 का 57 रुपयाची बुकिंग होती उबेरला. तर आपण सोडली आता माणिक कॉलनी. आपण आहोत एल्प्रो मॉलच्या थोडं अलीकडं लिंक रोडला. आपण मोशीवरून आपलं एक भाडं असतं प्रायव्हेटचं, संध्याकाळी आपण सोडतो म्हणून सांगितलं होतं मला. त्यांना सकाळी पिकअप पण करायचं असतं मोशीवरून. तर त्यांना आपण चिंचवड स्टेशनला सोडलं आणि चिंचवडवरून आपल्याला एक उबेरची बुकिंग मिळाली, PCMC link road Manik colony. तर सोडले आपण माणिक कॉलनीमध्ये इथं एल्प्रो रोड, एल्प्रो कंपनीच्या इथं, सॉरी एल्प्रो मॉलच्या जवळच, आणि लिंक रोडला थांबलोय आपण. तर आज आपल्याला करायचा दिवसभर धंदा. बघूया संध्याकाळी 8 वाजेपर्यंत तरी थांबायचे आज. 10 वाजले आता, बघूया कितीपर्यंत धंदा होतोय आज. राहा सोबत. धंदा तर बुकिंग सध्या कमी झालेत, रिक्षा वाढायला लागलेत, धंदा कमी व्हायला लागलाय. तर बघूया आता आजचं टार्गेट कितीपर्यंत जात आहे. तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. चला बघूया, वेट करूया कोणती बुकिंग येते का. तर चला, इथून तर आता बुकिंग भेटेल असं काही वाटत नाही. थोडं पुढं चापेकर चौकात जाऊन थांबतो, नाहीतर मग काकडे पार्कमध्ये. तर बघूया आज धंदा करायचा, जे काही लोकल मिळेल, छोट्या मोठ्या मिळतील ते उचलायचेत. मोठ्या बुकिंग तर आता काय भेटत नाहीत सध्या. बघूया आता, चला. तर मित्रांनो, आपण होतो चिंचवड गावात लिंक रोडला आणि आत्ता आपण आहोत निगडी गुरुद्वारा चौक. आत्ता वाजलेत 11 वाजून 20 मिनिटं झालेत. तर आत्ता अजूनपर्यंत आपल्या 11 वाजल्यापासून झाले 4 बुकिंग. आपण चिंचवड गावातून एक बुकिंग नेली होती थर्मॅक्स चौक संभाजीनगर, काहीतरी 70 रुपयाची बुकिंग होती ती. आणि संभाजी चौकात आपण बुकिंग सोडल्यानंतर तिथून काही आपल्याला लवकर बुकिंगच मिळाली नव्हती, थर्मॅक्स चौकात सॉरी. तर आपण तिथून जाऊन थांबलो संभाजीनगरला बस स्टॉपच्या तिथं मंदिराजवळ. तर तिथं अर्धा तास थांबलो, बुकिंगच वाजत नव्हती काय. तर तिथून अर्ध्या तासाने आपल्याला उबेरलाच बुकिंग मिळाली, निगडी लोकमान्य हॉस्पिटल गीता पावभाजी. तर तिथं ड्रॉप केला आपण, तिचे काहीतरी 50 का 53 रुपये मिळाले. आणि तिथून पुढं आलो आपलं हे भेळ चौक. तर भेळ चौकात थांबलो, तेवढ्यातच आपल्याला लोकल बुकिंगच मारल्याच. तिथून संभाजीचा आपले सॉरी भेळ चौकातून बुकिंग मिळाली निगडी बस स्टॉप, त्याचे काहीतरी झाले 40 रुपये. आणि ती सोडली नाही तर लगेच रॅपिडोला मिळाली 56 रुपयाची, गुरुद्वारा कॉलनी निगडी, गुरुद्वारा चौक. तर ती सोडल्याने आता इथं गुरुद्वारा चौकात थांबलोय. आता एक वाजली होती निगडी यमुनानगर, लोकलच होती. आता लोकलच वाजते तर जे वाजते भेटते, पिकअप जवळ असेल तर उचलायचंच आजचं नियोजन आहे. तर ती 1.5 किलोमीटर पिकअप होता, उचलून कॅन्सल करून टाकली. तिकडनं प्रेमलोक पार्कच्या तिकडनं कुठनं तरी पिकअप होतं, 1-1.5 किलोमीटर पिकअप दाखवत होतं, मग नाही गेलो. बघूया आता इथून लोकल वगैरे काय 50-60 50-60 असले तरी होतो धंदा कवर त्याच्यात. काय काय रिक्षावाल्या मित्रांचं असं म्हणणं असतं की लोकल नाही मोठ्याच मारायच्या, पण मोठ्या बुकिंगसाठी तुम्ही अर्धा एक तास वेट करत बसता आणि तेवढ्यात बारीक बारीक 4 मारल्या तरी कवर होऊन जातं. तर असं एक नियोजन आहे आपलं. बघूया, आपण लोकलमध्येच करणार आहे आता, कारण पहिल्यासारख्या आता बुकिंग भेटत नाही तिकडनं. पहिले इकडनं पुणे, इकडल्या मोठ्या मोठ्या हडपसर इकडल्या बुकिंग वाजायच्या, पण आता तिकडली बुकिंग नावाला भेटत नाही. आम्ही पहिलं नवीन नवीन त्याच बुकिंग ॲक्सेप्ट करायचो, फक्त इकडनं जायचं तिकडले घेऊन आणि तिकडनं यायचं इकडले घेऊन, असे जाऊन येऊन 700-800 रुपयाचा झटका व्हायचा. 350 350 400ची एक इकडनं वन साईड व्हायची, तिकडनं वन साईड. तर असं करायचो पहिलं, पण आता बुकिंग नसल्यामुळे लोकलच करावं लागतंय. आता मेट्रो झाल्यामुळं पूर्ण बुकिंग मार खाल्ले, तर लोकलच मारावं लागते. आता लांब कुठं जायचं असेल तर लोक फक्त इथून मेट्रोला रिक्षा बुक करून जातात आणि मेट्रोनी सरळ लोक पुण्यात कुठं सिटीमध्ये जायचं असेल तर मेट्रोनी जातात. तर असं आता सर्व धंद्याची अवस्था असल्यामुळं लोकलच मारावं लागतंय. तर चला बघूया आजच्या दिवसात कितीपर्यंत होते आपलं अर्निंग. राहा सोबत, चला. आत्ता आपण आहोत भूमकर चौक वाकड. भूमकर चौकामध्ये आपण आहोत आता. इकडे भूमकर चौक आहे पुढं. तर आपण अगोदर होतो गुरुद्वारा चौक निगडी. अर्धा तास आपला वाया गेला तिथं. मित्र भेटला, भाऊ आपला एक तिथं रिक्षावाला, बोलत बोलत थांबलो. बुकिंग काही उचलतच नव्हतो, बोलण्यातच अर्धा तास गेला तिथं. आणि तिथून मग आपल्याला नंतर एक बुकिंग मिळाली रावेजची, रॅपिडोला बुकिंग मिळाली. SB Patil road तिकडं आतमध्ये होतं, काहीतरी 94 रुपयाची बुकिंग होती ती. ती सोडली तर लगेच तिथून आपल्याला दुसरी ओलाची एक बुकिंग मिळाली, शगुन चौक पिंपरी. ती काहीतरी 10 किलोमीटरची होती, त्याचे काहीतरी 160 मिळाले. आणि ती सोडली, तिथं थांबलो जरा 5-10 मिनटं, तर तिथून दुसरी बुकिंग मिळाली आपल्याला, ओलाचीच मिळाली, 130 रुपयाची भूमकर चौक वाकड. तर आता वाकडला सोडली इथं भूमकर चौकात. इथून आपल्याला उबेरची एक बुकिंग मिळाली होती हिंजवडी फेज 2. पण मागती मी ह्याच टायमात गेलो होतो तिकडे हिंजवडी फेज 2ला, पण फुल ट्रॉफिक जाम होते तिकडे. एका जागेवर मी अर्धा तास थांबून होतो, एवढं पूर्ण ट्रॉफिक जाम होतं. म्हणून म्हणलं तिकडे जायला नको, आता मेट्रोचं काम चालू आहे त्या साईडला, तर पूर्ण ट्रॉफिक असते तिकडं, म्हणून म्हणलं जायला नको, इकडंच लोकल मारू, वाकड हिंजवडी वगैरे, आपलं वाकड वगैरे बाणेर वगैरे इकडं काहीतरी आता भेटेल इथून. बघूया आता पुनावळे वगैरे काय कुठली भेटते. आत्ता वाजलेत बघा 1:45 वाजलेत आता. आपण आता भूमकर चौकात थांबलोय, बघूया आता कोणती बुकिंग मिळते.
तर आत्ता बघा आपण आहोत मोशी प्राधिकरण गंधर्व नगरी गोडाऊन चौकाच्या इथं आतमध्ये थांबलोय. तर आपण अगोदर मगाशी होतो भूमकर चौक. तर भूमकर चौकातून आपल्याला वरती आपण थांबलो होतो, जिंजर हॉटेलच्या तिकडे जाऊन थांबलो होतो आपण. तर जिंजर हॉटेलच्या तिथून आपल्याला एक प्रायव्हेट भाडं मिळालं, <clears throat> Kalewadi DMart, काहीतरी 5 किलोमीटरचं डिस्टन्स होतं ते. काळेवाडी डीमार्टच्या तिथंच तापकीर चौकात सोडलं आपण. तर त्यांनी दिले आपल्याला 130 रुपये आणि ते सोडायच्या अगोदरच आपल्याला एक बुकिंग मिळाली ॲडव्हान्समध्ये होती. आपलं धनगर बाबा मंदिर, कुणाल हॉटेलच्या थोडंसं पुढं राटणी फाट्याच्या अगोदर धनगर बाबा मंदिर आहे, तिथं त्या सर्कलवरून पिकअप होतं, कॉर्नरलाच तिथं पेट्रोल पंपाच्या तिथून. तर तिथून पिकअप होतं जाधववाडी, जाधववाडीला ड्रॉप होता त्यांचा, मोशी जाधव, आपलं चिखली जाधववाडी, शिवराजनगर, सॉरी राजे शिवाजीनगर आतमध्ये तिथं ड्रॉप होतं. तर ते ड्रॉप केलं आणि राजे शिवाजीनगरमधून आपल्याला एक तो मॉल आहे तिथून एक दुसरी एक उबेरची बुकिंग मिळाली, स्पाईन मॉल, स्पाईन रोडला. त्याचे काहीतरी झाले 50 रुपये काहीतरी. आणि तिथूनच लगेच ओलाला एक बुकिंग मिळाली गंधर्व नगरी, गोडाऊन चौकाच्या बॅक साईडला आतमध्ये. तर ती पण 50 रुपयाचीच बुकिंग होती. तर सोडले. आता धंदा खूप कमी आहे सध्या, आज काय धंदा नाही, दिवसभर बाहेरच आहे, ऊन लागते खूप, चेहरा पूर्ण काळा पडायला लागलाय बघा, पूर्ण घाम यायला लागलाय. घरी गेलेलो नाही काय, बघू आता संध्याकाळपर्यंत किती होत आहे. आत्ता वाजले 3 वाजून 11 मिनटं झालेत, 5-5.5 तास झालेत आपल्याला धंदा करतोय. पण बघू आता काय लोकलच मारतोय काय मोठी बुकिंग काय 200-250ची कुठली अजून एक बुकिंग एक पण मिळालेली नाही. तर ठीक आहे आता चला, मोठे भेटत नाही तर लोकलमध्ये धंदा तर आपल्याला करायचे म्हणलं तर बारीक बारीक मारूनच कव्हर करावं लागेल. बघूया आता इकडनं काय मिळतंय का. आत्ता आपण इथून तर काय मिळेल असं वाटत नाही. गोडाऊन चौकला आपल्याला जावं लागेल किंवा तिकडं गणेश साम्राज्य ते आहे तिकडं त्या साईडला थांबावं लागेल. बघू तिकडं जाऊन थांबतो जरा गोडाऊन चौकात कुठेतरी कॉर्नरला जरा गाडी लावतो सावलीमध्ये, ऊन पण लागते. बघू आता थांबतो तिथं जरा काहीतरी बुकिंग तिथं मिळाल्याशिवाय गाडी हलवतच नाही. थोडं सावलीला थांबतो जरा, आराम करतो गाडीमध्ये थोडं. आत्ता आपण आहोत मोशी सिल्वर नाईन सोसायटीजवळ डीमार्टच्या बॅक साईडला. आत्ता वाजलेत 7, 7च वाजलेत वाटतं, हां 7 वाजून 10 मिनटं झालेत आता. तर आपण होतो अगोदर मोशीला गोडाऊन चौक गंधर्व नगरी. तर तिकडनं आपल्याला एक बुकिंग मिळाली होती, तिथं लोकलच बुकिंग होती 50 रुपयाची, ती एक मारली. आणि तिथून आपल्याला एक 100 रुपयाची बुकिंग मिळाली होती भारतमाता चौक मोशी आणि त्यांना परत रिटर्न जायचं होतं तिथंच पिकअप, जिथून पिकअप केलं होतं तिथंच. फक्त एक मिनटाचं काम होतं त्यांचं भारतमाता चौकात. मग त्यांना सोडून आपण परत नेऊन त्यांना भारतमाता चौकातून त्यांना गोडाऊन चौकात सोडलं डबल. तेव्हा वाजले होते 4:30 वाजलेच होते. तर आपल्याला जायचं होतं चिंचवडला, आपलं रेग्युलर भाडं असतं त्यांना पिकअप करण्यासाठी. तर आपण गेलो चिंचवडला, तिथून MT gas वगैरे भरला. तिथून आपण गेलो चिंचवड स्टेशनला. तर चिंचवड स्टेशनवरून त्यांना घेतलं, पण त्यांना जायचं होतं पिंपरी मार्केटमध्ये, जरा थोडं खरेदी करायची होती. तर मार्केटमध्ये गेलो त्यांच्याबरोबर. आत्ता 5 वाजता त्यांना मी पिकअप केलं होतं, 5 सव्वा 5ला. आत्ता वाजले 7, थोडा उशीर झाला मार्केटमध्ये. त्यांना तिथून आता आणून सोडलं इकडं. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत मेट्रो स्टेशन पिंपरी. इकडं मेट्रो स्टेशन आहे आपल्या पाठीमागं. तर आपण होतो मोशीला आणि मोशीवरून आपण एक बुकिंग आणली होती आता. इथं विजडोम पार्क म्हणून आहे, तिथं सोडली. 146 का 43 रुपयाची होती, उबेरला आणली होती. तर आत्ता वाजलेत बघा 7:45. 10 तास झालेत आपण घरातून बाहेर आलो आहे त्याला सकाळपासून. तर 10 तासात आपल्याला आज पाहिजे तसा धंदा झालेला नाही. आपला किती 1300च्या आसपास धंदा झालेला आहे. तर ठीक आहे, आता चाललो आहे घरी, 8 वाजतील आता. बघा उबेरला आपले काहीतरी झालेत 550, ओलाला झालेत 450, झाले 1000, रॅपिडो झालेत 200 आणि प्रायव्हेट काहीतरी असं 150-200 रुपये काहीतरी प्रायव्हेट झालेत. तर असं 1300 1350च्या आसपास आपलं, तर 1300पर्यंत आपलं आजचं अर्निंग झालेलं आहे. तर मनासारखं काही अर्निंग झालेलं नाही आज. 10 तास मेहनत केलेली आहे. 10 तास मेहनत करणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो, फार कंबर जाते. तर ठीक आहे, आता झालं आहे ते ठीक आहे, जेवढा व्हायचं तेवढंच होतं. तर चला आता जाऊया घरी. आजच्या दिवसात इथंच थांबतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एक चांगली कमेंट करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या दिवसात इथंच थांबतो.